पवार ज्यांचं हे संगीत आमच्या डीजे ऑपरेटरच्या माध्यमातून ऐकायला मिळालं. इथे पुन्हा एकदा कुट्टप्याचा चेंडू, त्यावरती देखील इथे चांगला फटका आणि बॉल मात्र निघून चालला. पुन्हा एकदा दे दणका हान ठोका, सखाराम तुकाराम शांताराम, चार धावा चौकार. चौकार आला आणि तेरा धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्या टीम कुडेरान. इथे आपण पाहिलं सांगो चांगला फटका सांगोच्या माध्यमातून मैदानाच्या आतमध्ये दाखल झाल्या झाल्या लगेचच सुरुवात केली. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाल्यानंतर खऱ्या अर्थानं दुसऱ्या चेंडू दुसऱ्या षटकातील पहिल्या चेंडूवरती तुषारनं विकेट मिळवली, परंतु त्यानंतर लगेचच दुसऱ्या बॉलवरती इथे सांगोच्या माध्यमातून मोठा फटका. फुलटॉस बॉल पुन्हा एकदा मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे त्याच्या आवाक्याच्या बाहेर. यावेळी देखील बॉल निघून चालला सीमारेषेच्या बाहेर. चौकाराला बॅक टू बॅक हा दुसरा चौकार आणि अशा पद्धतीने सतरा धावा धावफलकावरती. यावेळी देखील अजून एक मोठा फटका आणि मला वाटतं या स्पर्धेची पहिली चौकार हॅट्रिक इथे चांगोच्या माध्यमातून कंप्लीट होती. एकवीस धावा धावफलकावरती आहेत.